नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपला सर्वांचं स्वागत. बावीस फेब्रुवारीपासून मी आपल्यासमोर आलेलो नव्हतो. आज बऱ्याच दिवसाच्या नंतर आपल्यासमोर आलोय आणि अतिशय महत्त्वाचा आणि स्वतःबाबतचा विषय आज या ठिकाणी मी एक्सप्लेन करणार आहे. कधी असं वाटलं नव्हतं की स्वतःवरती कुठल्या अशा प्रकारची स्टोरी बनवावी लागेल किंवा अशा प्रकारचं विश्लेषण करावं लागेल आणि अशी काही घटना घडेल. मात्र एक अनपेक्षित अशी घटना घडली. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर माझ्याबाबत काही मेसेजही फिरले आणि त्यानंतर मी आता समोर आलो आहे. याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून असे सुद्धा काही मेसेज होते आणि काही फोन कॉल्स आले. काही लोकांनी मला असंही कळवलं की तुमच्याबाबत काही निगेटिव्ह चर्चा सुरू आहे. तर ती पहिली चर्चा अशी होती की अशोक काळकुटे पत्रकार हे मॅनेज झालेत का, कारण बावीस फेब्रुवारीपासून कुठल्याही प्रकारची बातमी नाही किंवा गेल्या काही दिवसांपासून काही प्रमाणात स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्याबाबतच्या बातम्या या कमी करण्यात आलेल्या होत्या. मात्र यामागचं महत्त्वाचं कारण असं होतं की माझ्या अतिशय जवळच्या एका मित्राचं लग्न होतं आणि दुसरं कारण म्हणजे माझा अपघात झाला आहे आणि त्याबाबत सुद्धा गेल्या काही दिवसांपासून दुसरी चर्चा सोशल मीडियावर किंवा लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ती म्हणजे अशोक काळकुटे पत्रकाराचा अपघात झाला आहे आणि यामध्ये नेमका हा अपघात आहे की घातपात आहे याबाबतचेही अनेक फोन्स आले. अनेक लोकांनी मला विचारलं नेमकं काय आहे, तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतंय, त्याबाबत सुद्धा मी सविस्तर आपल्यासमोर सांगणार आहे कशा प्रकारे अपघात घडला. एवढंच नाही तर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा दुसरा माझ्या गाडीचा किंवा माझ्या संबंधित असणारा असणारा हा अपघात आहे. यामुळे साहजिक आहे लोकांना हा संशय येऊ शकतो आणि हा अपघात विशेष म्हणजे नेकनूरच्या हद्दीतच घडलाय आणि दुसऱ्यांदा घडलाय, त्यामुळेही लोकांना याबाबत संशय आहे. पहिला अपघात झाला होता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेकनूर परिसरामध्ये. मात्र एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी त्या गाडीवरती नव्हतो. मात्र मी जी दुचाकी वापरतो त्या दुचाकीवरून माझा एक नातेवाईकातला मुलगा आणि एक मित्र हे दोघेजण नेकनूरकडे गेले होते. रात्री साधारणतः सात ते आठच्या दरम्यानचा वेळ होता आणि त्या ठिकाणी सुद्धा अचानक एक गाडी आडवी आली आणि यामुळे तो अपघात घडला. यामध्ये किरकोळ जखमा या दोघांनाही झाल्या होत्या. मात्र त्याबाबतच्या कुठल्याही प्रकारची वाच्यता झाली नाही. मात्र त्या ठिकाणी लोक जे होते त्यांच्यामध्ये चर्चा झाली की ही गाडी माझी असल्यामुळे त्या लोकांनी काही जणांनी विचारलं नातेवाईकातील मुलाला की ही गाडी अशोक काळकुटेंची आहे का, तर त्यांनी सांगितलं. त्यानंतर अनेकांना असं वाटलं की माझाच अपघात झालाय का, मात्र त्याबाबत काय अशा जास्त चर्चा झाल्या नाही. आणि बावीस फेब्रुवारीपासून पुढे बातम्या न करण्यामागचं कारण असं होतं की तेवीस फेब्रुवारीला मित्राचं लग्न होतं अतिशय जवळच्या आणि त्यामुळे आम्ही बावीस तारखेपासूनच या लग्नाच्या नियोजनामध्ये होतो. आणि चोवीस तारखेला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये काही महत्त्वाच्या बातम्या सुद्धा मी करणार होतो. मात्र तेवीस तारखेला लग्नासाठीचं आम्ही नियोजन करत होतो.
आणि त्याच दिवशी माझा दुसरा अपघात घडला, ज्यामध्ये माझा एक हात फ्रॅक्चर आहे, काही ठिकाणी अनेक ठिकाणी शरीरावरती जखमा देखील आहेत. आता त्यावरती उपचार सुरू आहेत आणि सध्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आराम सुरू आहे. मात्र हा अपघात झाल्याच्या नंतर इन्स्टा अकाउंटवरती मला ऋषी पाळवदे नावाच्या एका तरुणानं धमकी दिली आणि या तरुणाने जी धमकी दिली ती अशी होती की सर आपण लोक नाहीत, जरा आपण लायकीत राहिलात तर तुमच्यासाठी बरं राहील. पुढे आणखी एक अकाउंट होतं, नितीन होनाळे यांचं म्हणणं होतं तुमचं चुकलं आहे. आणखी काही अकाउंट्स होते ज्यावरून छोट्या मोठ्या धमक्या या दिल्या जात होत्या की आपण वाल्मिक कराड किंवा या संपूर्ण प्रकरणामधल्या बातम्या करू नयेत. तर सहा या सर्व गोष्टींचं आश्चर्य यासाठी वाटतंय की एका हत्या प्रकरणातल्या बातम्या आपण करू नयेत यासाठी पहिल्यांदाच कुठल्या तरी पत्रकारांवरती आणि या सर्व लोकांवरती दबाव येतोय आणि यामुळे हे सर्व जे काही प्रकरण आहे हे अतिशय गंभीर आहे असं मला वाटतं. पुढे काही लोकांचं असंही म्हणणं होतं की पोलिसांच्या विरोधात तुम्ही बातम्या केल्यात, पोलीसही तुम्हाला पुढे अडकवू शकतात किंवा टोळी तुमचा घातपात करू शकते. ही संपूर्ण जी काही टोळी आहे वाल्मिक कराडची ती, यामुळे आपण काळजी घ्यावी. तर त्या पद्धतीने साहजिक आहे, यासाठी मी माझा माझा सर्व मित्रपरिवार असेल किंवा कुटुंबीय असतील, नातेवाईक असतील, यांच्याकडून वारंवार मला सांगितलं जातं आणि त्या अनुषंगाने मी काहीशी काळजी सध्या घेतोय आणि पुढेही घेत राहील. मात्र तेवीस फेब्रुवारीला माझा अपघात झाला. या अपघातामध्ये कशा पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आणि पुढे काय झालं हे सुद्धा सांगणार आहे. तर पहिलं जे काही प्रकरण होतं ज्यामध्ये की मॅनेज झालोय किंवा पत्रकाराच्या बातम्या का कमी झाल्या, LADHA NEWSवरती अपडेट्स दिसत नाहीत, तर त्याचं उत्तर हे होतं की मी लग्नाच्या नियोजनामध्ये होतो आणि तेवीस तारखेला ॲक्सिडेंट झाला. त्यामुळे आत्तापर्यंत सुद्धा मी अपडेट आपल्यापर्यंत कुठलीच पोहोचवू शकलो नाही. पुढे तेवीस फेब्रुवारीला सकाळी साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान बीड तालुक्यातील येळंबघाट या ठिकाणाहून आम्ही बीड तालुक्यातील नेकनूरकडे दुचाकीवरून जात होतो. माझ्या मित्राची दुचाकी होती, स्कूटी, ज्या स्कूटीवरून मी पाठीमागे बसलेलो होतो आणि माझा एक मित्र गाडी चालवत होता. नेकनूरच्या जवळपास गेल्याच्या नंतर आमच्या समोर जो रिक्षा चालत होता, जो बीडकडे जात होता, आम्ही सुद्धा बीडच्या दिशेनेच म्हणजेच मांजरसुंब्याच्या दिशेने पुढे जात होतो. आम्ही त्या रिक्षाच्या बऱ्याचशा अंतरावरती पाठीमागे चालत होतो आणि तो रिक्षा समोर चालत होता. मात्र काही वेळ पुढे गेल्याच्या नंतर नुरानी चौक परिसर आहे, त्या चौकात पोहोचण्याच्या अगोदरच त्या रिक्षा चालकाने आपला रिक्षा जो आहे तो लेफ्ट साईडला वळवला, अचानक टाकला आणि त्यामुळे जी आमच्याकडे स्कूटी होती त्याचे ब्रेक लावले माझ्या मित्रांनी. मात्र त्या दरम्यान स्कूटी जी होती ती स्लिप झाली आणि ती कंट्रोल झाली नाही, त्यामुळे आम्ही खाली पडलो. यामुळे माझा उजवी जी बाजू आहे या साईडला अनेक जखमा आहेत, ह्या हातावरती सुद्धा तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारच्या शरीरावर उजव्या बाजूला जखमा आहेत आणि तशाच प्रकारच्या माझ्या मित्राला सुद्धा काही प्रमाणात जखमा झालेल्या आहेत. मात्र दुसरी गोष्ट म्हणजे हा माझा जो डाव्या साईडचा जो हा हात आहे हा फ्रॅक्चर झाला. हा फ्रॅक्चर यामुळे झाला की आम्ही ज्या वेळेला खाली पडलो त्यावेळेला दुचाकी आणखी एक पाठीमागून येत होती, जिची जिचा वेगसुद्धा जास्त होता आणि तिच्या तिचं जे फुटरेस होतं चालकाचं, ते फुटरेस माझ्या या हाताला लागलं आणि हाताला अतिशय जोराचा मार लागल्यामुळं तिथे हाड जे होतं ते फ्रॅक्चर झालं. मग त्यानंतर तिथे अनेक लोक ओळखीचे होते, त्यांनी तात्काळ मला रुग्णालयामध्ये पोहोचवलं. तोपर्यंत माझ्या लक्षात आलेलं होतं की माझा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि डोक्याला काहीसा मार आहे. मात्र डोक्याला एवढं काही मेजर नव्हतं, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं हे काही काळजी करण्यासारखं नाही. मात्र मला ते लक्षात आल्यामुळे आम्ही काही थोडासा उपचार त्या ठिकाणी घेतले आणि त्या ठिकाणचं रेफर लेटर घेऊन पुढे आम्ही बीडला गेलो. बीडला एका खाजगी हॉस्पिटल आहे सह्याद्री, त्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी चेकअप केलं, एक्सरे काढले. त्यावेळेला कळलं की फ्रॅक्चर आहे आणि त्यांनी सांगितलं आपल्याला ऑपरेट करावं लागेल, पुढे ऑपरेशन करणं गरजेचं आहे, मात्र तात्पुरता आपण सध्या सूज असल्यामुळे त्याला प्लास्टर करतोय. तर डॉक्टरांनी प्लास्टर केलं. त्यानंतर मी पुढे परत येळंबघाटला आलो आणि इथे माझे जे मित्राचं लग्न होतं ते सुद्धा मी अटेंड केलं. पुढे सर्वांसोबत त्या ठिकाणी थांबलो आणि लागलीच दुसऱ्या दिवशी मी परत बीडला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये गेलो. मात्र हॉस्पिटलमध्ये जात असताना मला बराचसा वेळ झाला, यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की आज तर आपल्याला ऑपरेशन करणं शक्य होणार नाही. त्यासाठीच्या काही प्रोसिजर होत्या, त्यामध्ये चोवीस तारखेला फिटनेस सर्टिफिकेट आणण्यासाठी सांगितलं. जे फिटनेस सर्टिफिकेट घेतलं आम्ही आणि सगळं काही क्लिअर होतं. यामुळे पंचवीस तारखेला ऑपरेशन करायचं आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. मग पंचवीस फेब्रुवारीला कुठल्याही प्रकारचं जेवण पाणी काही करू नका असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. यामुळे आम्ही त्यानंतर उपाशी त्या ठिकाणी पोहोचलो आणि दुपारी बारा वाजता ऑपरेशनला सुरुवात झाली. जवळपास दीडच्या दरम्यान ऑपरेशन पूर्ण झालं. माझा हात जो आहे तो सेंटरला फ्रॅक्चर आहे, यामुळे कोपरामध्ये कट केलं गेलं भूल देऊन आणि हाड तोडून त्या ठिकाणाहून पूर्ण जो रॉड आहे तो कोपरापासून ते माझ्या मनगटाच्या जवळपासपर्यंत जे हाड तुटलंय त्या हाडामध्ये टाकण्यात आलं. ऑपरेशन सक्सेसफुल झालं. त्यानंतर अनेक लोक त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये येऊन भेटले. त्यांचंही म्हणणं होतं की असं काही झालंय का किंवा अशी काही घटना घडली आहे का. त्यामध्ये भागचंद महाराज झांजे असतील, धनंजय देशमुख हे सुद्धा मला भेटायला आले होते. मात्र त्यावेळेला मला डिस्चार्ज झालेला होता. तर पंचवीस जानेवारीला बीड जिल्हा दूध संघाचे तानाजीआबा कदम असतील, अनेक डॉक्टर्स सुद्धा त्या ठिकाणी आले होते. अनेक डॉक्टरांसोबत मी डिस्कशन यापूर्वी केलं होतं. त्या दरम्यान अपघात झाल्याच्या नंतर, माहीत झाल्याच्या नंतर अनेक लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही डॉक्टरांकडे जात असताना काळजी घेऊन जा, डॉक्टरांची माहिती घ्या आणि त्यानंतरच तुम्ही रुग्णालयामध्ये उपचार घ्या. कारण साहजिक होतं हे संपूर्ण प्रकरण होतं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये घातपात होण्याची शक्यता आहे असं लोकांचं म्हणणं होतं. साहजिक आहे, लोकांची काळजी होती. त्याप्रमाणे आम्ही अनेक गोष्टींच्या त्या ठिकाणी काळजी घेतली आणि त्यानंतर ऑपरेशन सक्सेसफुल झालं. अठ्ठावीस तारखेपर्यंत रुग्णालयामध्येच माझ्यावरती उपचार चालले. अठ्ठावीस फेब्रुवारीला मला सायंकाळच्या दरम्यान म्हणजे दुपारनंतर डिस्चार्ज दिला. त्यानंतर आम्ही घरी परतलो आणि यानंतर सुद्धा अनेक लोक आले. मग त्यांचं सुद्धा म्हणणं होतं की हे सगळं कसं घडलं, काय घडलं, किती वाजता तुम्ही तिथे पोहोचलात, नेमकं यामध्ये तुम्हाला घातपाताची काही शक्यता वाटते का? तर हे सगळं जे काही प्रकरण आहे तर ते मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ॲक्सिडेंट झाला. एकतीस जानेवारीला जो ॲक्सिडेंट झाला तो सुद्धा नेकनूर परिसरात आणि दुसरा ॲक्सिडेंट झाला तो तेवीस फेब्रुवारीला, तो सुद्धा नेकनूर परिसरात त्याच रस्त्यावरती झाला. जवळपास अर्धा किलोमीटरच्या अंतरामध्ये आतमध्येच ते दोन वेळेला अपघात झाले, जे माझ्याशी निगडीत होते. माझी एक जी गाडी होती जी मी स्वतः वापरतो तिचा झाला आणि किरकोळ अपघात होते. मात्र या अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात माझ्या शरीराला इजा झालेली आहे. यामुळे आता पुढचे काही चाळीस ते पन्नास दिवसांपर्यंत डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आराम घेणं आवश्यक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार सध्या उपचार सुरू आहेत आणि घरी सध्या आहे मी. त्यामुळे पुढचे काही दिवस अनेक बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवणार पोहोचवता येणार नाहीत. मात्र हा अपघात मला तरी संशयास्पद काही वाटला नाही, कारण मी स्वतः प्रवास करत होतो आणि तशी काही घटना आपल्यासोबत घडणार नाही अशी असाही मला आत्मविश्वास आहे, तसा विश्वास आहे. एकूणच काय तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी बातम्या करत होतो, प्रयत्न करत होतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या ताकदीच्या जोरावर हे सर्व काही आम्ही करतोय. आपला आमच्यासोबत असाच ठाम पाठिंबा राहू द्या. यानंतरही आमच्यासोबत अनेक घटना घडू शकतात. यामध्ये जरी काही घातपाताची शक्यता नसली तरी लोकांच्या लोक ज्या पद्धतीने सांगतायत त्या पद्धतीने पुढे सुद्धा काही घडू शकतं. इव्हन आम्हाला दाबण्याचा यापूर्वी सुद्धा प्रयत्न झालेला आहे. असं नाही की आम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही बातम्या करू नका किंवा मॅनेज करण्याचा प्रयत्न झाला नाही, खूप प्रयत्न झाला. मात्र त्या सर्व गोष्टी बाहेर सांगणं हे काही योग्य ठरणार नाही आणि हे सगळं प्रकरण दाबण्याचाही वेळोवेळी प्रयत्न झालेला आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात पैसाही वाटला गेला. मात्र या सर्व गोष्टीला आता कुठेतरी यश आलंय आणि जी टोळी होती, जी लोकांना मारून टाकण्यापर्यंत यांची मजल जात होती, अनेक खून केले, त्यांच्याबाबतचं चार्जशीटसुद्धा आता कोर्टामध्ये सादर करण्यात आलं आहे आणि त्यामध्ये ठोस असे पुरावेसुद्धा देण्यात आलेले आहेत. साहजिकच आहे आता हे सर्व प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकवरती चालवणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने चालावं यासाठी सर्वांनीच आता प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि या सर्व आरोपींना शिक्षा व्हावी हीच आता सर्वांची अपेक्षा आहे आणि त्याच गोष्टींना घेऊन आपण पुढे सुद्धा चालणार आहोत. पुढे आमच्याबाबतही बदनामी होऊ शकते, मात्र आपल्या सर्वांच्या ताकदीच्या, विश्वासाच्या आणि पाठिंबाच्या जोरावर आम्ही पुढे चालत राहू, निर्भीडपणे पत्रकारिता करत राहील. मात्र आपल्या सर्वांचा विश्वास आणि सर्व काही आमच्यासोबत राहील हीच अपेक्षा करतो. पुढे कुठल्याही प्रकारच्या ज्या काही या सर्व चर्चा सुरू होत्या त्यावरती मला वाटतं आता प्रश्नचिन्ह जे निर्माण झालेलं होतं त्यावरती आता फुल स्टॉप लागलेला आहे. मात्र पुढे आमच्याबाबत जर कुठल्याही प्रकारची बदनामीसुद्धा केली जाऊ शकते, दाबण्याचाही प्रयत्न होऊ शकतो, मात्र या कुठल्याही गोष्टीला आम्ही बळी पडणार नाही किंवा कुठेही मागे हटणार नाही, हाच आपल्या सर्वांना शब्द देतो आणि इथेच थांबतो. आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.